अतिशय खडतर परिस्थिती आई वडिलांची, जे की घरामध्ये चिमणीला खायला दाणा नव्हता एवढी सुद्धा हलाखीची परिस्थिती. पण अशा परिस्थितीतून आई वडिलांनी मोलमजुरी करून त्यांना शिकवलं. अतिशय त्यांनी खूप छान मेहनत घेतली आणि मेहनत घेऊन मागच्या काही वर्षापासून ते वयानं जरी तुम्हाला लहान दिसत असले तरी पण पशु पक्ष्यांची सेवा इतकी वर्षापासून त्यांनी केलेली की खूप आशीर्वाद आहे त्यांच्या पाठीमागं पूर्ण पशु पक्ष्यांचे, प्राण्यांचे. मी साजरा केला. त्यांचे मित्र, डॉक्टरचे जे मित्र आहेत, खरं तर डॉक्टरच्या जगाने हे सांगायला बरं वाटेल की मी तुम्हाला हमेशा सांगत असतो मित्रांनो की आपला मित्र चांगला पाहिजे, कारण ऐंशी टक्के भविष्य हे आपला मित्र आपलं घडवत असतो. आपल्या मित्राच्या योगानं आपल्या आयुष्याचे चांगले जडणघडण बदल होतात. ठिकाणची जी मुलं आहेत, सुरुवातच थोडीशी सांगतो की मी आता सांगितलं की मी ऊसतोड कामगाराचा मुलगा होतो की आज सहा महिने शाळेकडे किंवा कॉलेजमध्ये आणि सहा महिन्याच्या नंतर ऊसाच्या फडात जावं लागायचं. कंपनीत गेल्याच्या नंतर नोकरी लागल्याच्या नंतर बी ती जी मनामध्ये खंत होती, जी सल होती, ते शांत बसू देत नव्हती. मी बीड शहरामध्ये बशीरगंज चौकाच्या चौकामध्ये आता जी नगर परिषद आहे त्या नगर परिषदच्या पाठीमागे एक मागासवर्गीय वसतिगृह होतं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मागासवर्गीय मुलांचे वसतिगृह. आठवतंय का तुम्हाला सर? तिथं कोरडे सर आणि बामणे सर म्हणून इन्चार्ज होते. त्या वसतिगृहामध्ये मी तीन वर्ष शिक्षण शिकलेलो होतो. म्हणून मला ते असं वाटायचं की असे वसतिगृह उभे राहिले पाहिजे तेव्हा हे शा-, शाळेतले मुलं जी ऊसाच्या फडात जी जाणारे लोंढे ते तिथं कुठंतरी थांबतील म्हणून वसतिगृह हवे. पण सर ते करणार कसं किंवा त्याचे काय हे, हे काहीच माहित नव्हतं. मग असं लक्षात आलं की आता काय करायचं की वसतिगृह आपण स्वतःच उभं करायचं. नोकरी लागलेली चांगल्या पगाराची नोकरी दोन हजार नऊ ला तीस पस्तीस म्हणजे आताच्या सध्याच्या परिस्थितीतला लाख दीड लाख रुपये पगार होता सर. आणि तसल्या चांगल्या पगाराची नोकरी सोडून दिली आणि दोन हजार नऊ ला धानोरा रोडला पिंगळे कॉम्प आपलं कॅनल रोडला जयदत्त अण्णांच्या एक बाशी लागतात भोज मॅडम म्हणून, राऊत मॅडम, त्यांच्या इमारतीमध्ये मी दोन हजार नऊ ला ऊसतोड कामगारांच्या मुलांचा ज्ञानदीप गुरुकुल नावानं वसतिगृह सुरू केलं. पहिल्या वर्षी सर शंभर मुलांना मला रोखवण्यात यश आलं. असे रोखत रोखत प्रत्येक वर्षाला नंतरच्या एक दोन वर्षामध्ये शंभरहून दीडशे पावणे दोनशे विद्यार्थ्यावर तो प्रकल्प गेला. असं एकूण बारा वर्षे ते वसतिगृह चालवलं. पण दोन हजार चौदाच्या काळामध्ये असं लक्षात आलं, जेव्हा आम्ही ऊसतोड कामगारांच्या मुलांचा सर्वे करायला जायचो खेड्यापाड्यात, डोंगर दरे, वस्ती, तांडे, तर तिथं असे काही मुलं मिळून यायचे आम्हाला की त्याची एकही रुपया कोणी भरणारी फीस भरणार कोणी नाही. मग त्यांनी जगायचं कसं किंवा त्यांनी शिकायचं कसं पुढे. मग मी दोन हजार चौदाला माझ्या बायकोला सांगितलं की आपल्याला आता या ऊसतोड कामगारांच्या मुलांसाठी काम करायचं नाही, तर आपल्याला ज्यांना कोणी नाही अशा मुलांसाठी काम करायचंय.
त्याच्यानंतर मग आम्ही दोन हजार चौदा ते दोन हजार अठरा पर्यंत दोन तीन वर्ष सतरा अठरा पर्यंत आम्ही भाड्याच्या इमारतीमध्ये हा प्रकल्प चालवला. परंतु महिनाभर मदत मागायची आणि महिन्याच्या शेवटी किराया द्यावा लागायचा. मुलांचं संगोपन त्याच्यामध्ये होत नव्हतं, कारण शहरामध्ये किराया खूप असायचा. म्हणून सतरा अठराला आम्ही एक दिवशी संध्याकाळी बीडमधून असं जेवण केले आणि आमच्या मूळ गावी गेलो खडकीला. तिथं आईवडिलांना गेलो, आईवडिलांची भेट घेतली आणि त्यांना सांगितलं की माझ्या जे हिश्श्याची जमीन आहे ते मला वाटून पाहिजे आणि ते मला ऐकायचे आहे. तर वडील म्हणले आता काय तू नवीन कार करायला लागलाय. मग मी त्यांना सांगितलं की मी जे अनाथ मुलं जी सांभाळतोय सध्या बीडमध्ये, तो किरायामध्येच त्याचे सगळे पैसे जातात आणि मुलांना जगणं किंवा त्यांचं शिक्षण पूर्ण होणार नाही. म्हणून मग मी वडिलांकडे तसा आग्रह धरला आणि वडिलांनी लगेच त्या गोष्टीला येस म्हणून टाकलं. वडिलांना दुसऱ्याच दिवशी जसं दोनच दिवसामध्ये सौदा झाला जमिनीचा आणि वडिलांनी येऊन त्या रजिस्ट्री ऑफिसला हसत मुखानं सह्या केल्या. कारण आपल्या बापदादाची जमीन मुलगा ऐकताना खूप दुःख होत असतं मायबापाला, पण माझ्या मायबापाला माहित होतं की हा ह्यानं कुठं म्हणजे वाईट कामासाठी हा ऐकत नाही, तर काहीतरी ह्याला चांगलं करायचं, तर बुवा चला ऐकायची म्हणतो तर एक मला काय करायचं म्हणले, यानंतर ते तुमचंच होणार आहे तर मी तुम्हाला नको तरी कशासाठी म्हणू. आणि मग ती जमीन विकून या ठिकाणी दोन एकरचं हे क्षेत्र घेऊन राहिलेल्या उर्वरित पैशामध्ये हा निवारा केलाय. काही काही नंतर दात्याने दिलेला आहे, पण इथपर्यंत निवारा जो आहे तो आम्ही स्वतः घरी केलेला आहे. पाणी नव्हतं इथं, चिमणीला सुद्धा पाणी प्यायला नव्हतं या डोंगर माळावर, कुठलं झाड नव्हतं, लाईट नव्हती. असा पहिला दोन तीन वर्षाचा खूप खडतर प्रवास होता. जंगली प्राणी आतमध्ये येऊ नये म्हणून प्रथम ह्या दोन एकरला जाळी घेऊन मारावं लागली, चौकून कंपाऊंड मारलेले. ज्या ठिकाणी आता हा प्रकल्प निवारा आहे, इतक्याच उंचीचा इथं एक टेकडी होती, ती टेकडी पोकलेन मशीन लावून खांदून हा मैदान केलेलं आहे. आणि त्या मैदानामध्ये आज तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादानं ही चिमुकले इथं सत्तर पंच्याहत्तर बालकं शिकतायत. या ठिकाणचे खरं तर आम्ही फक्त हे पुढे होऊन केलेलं आहे आणि आम्ही एक सदस्य आहेत, पण खरे ह्या लेकरांचे आई वडील यांना सांभाळणारे, यांना खाऊ घालणारे, यांची चप्पलापासून पार डोके केस कापण्यापर्यंत डोक्याचे ह्याचे सगळे दाते तुम्ही आहात. तुमच्यासारखे सम या ठिकाणी आमच्या डोंगर टापूमधून मध्ये खूप अशा दुर्गम भागामध्ये असे काही हिरे जन्मलेले डोळ सर, ऊसतोड कामगारांचाच मुलगा आहेत भांगे सर, इतके उत्तम पत्रकार आहेत की आमच्या भागामध्ये सगळ्या क्षेत्रात लोक होते पण पत्रकारिता क्षेत्रामध्ये कोणी नव्हतं. परंतु भांगे पप्पा खूप अतिशय सुंदर लिखाण असतंय, जबरदस्त त्यांच्या शब्द बोली आणि हर एक गोष्ट त्यांनी त्या भागातल्या गोष्टीला एकदम छोट्यातल्या छोट्या गोष्टीला सुद्धा न्याय दिलेला आहे, छोट्यातल्या छोट्या माणसाला त्यांनी न्याय दिलेला आहे. ते या ठिकाणी आले, त्यांचंही मनापासून स्वागत करतो. त्यानंतर माझा दुसरा पुतण्या आहे श्रीकांत, ह्या भैयाचं काय नाव आहे?
हा शिवशंकर आलेला आहे, तुझं पण स्वागत. असेच वारंवार पसायदानला येत राहा, कारण पसायदान हा माझा एकट्याचा प्रकल्प नसून हा तुमचा सर्वांचा आहे. म्हणून इथं हक्काचं घर नाव दिलं. आता तो वंचित शब्द पण काढणार.
मी फर्स्ट टाइम या ठिकाणी एक वेळेस आलो होतो आणि ही दुसरी वेळ माझी या ठिकाणी यायची. तर सर तुमचा इतिहास तुम्ही सर्वप्रथम माझे गुरु, ज्यावेळेस मी देखील म्हणजे आपल्या शेजारच्याच हॉस्टेलला मी पण होतो, म्हणजे आपल्याकडे बघून होतो. सर्वप्रथम डॉक्टरला वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो आणि डॉक्टरविषयी थोडक्यात सांगतो. डॉक्टर म्हणजे एक कष्टकरी शेतकऱ्याच्या पोटी आलेलं रत्न. म्हणजे जवळपास तुम्ही आता तुमचा अनुभव सांगितला ऊसतोड मजुराचा, कारण तुम्ही समोर बसलेले आणि सर आपल्या या बीड जिल्ह्यात एक पंच्याहत्तर टक्के मुलं हे ऊसाच्या फळात त्या पाचाटात त्यांचा जन्म होतो आणि त्याच्यातला मी येते. तिथून डॉक्टरनं या ठिकाणी दुसरा कुठेही न जाता एक प्राण्यांची सेवा केली पाहिजे, कारण सर प्राणी खूप आता सध्या कमी आहेत, पण आपण या क्षेत्रात कशामुळे जायचं, कारण कुठेतरी त्यांची निस्वार्थपणे सेवा झाली पाहिजे. संपूर्ण सर आता आपल्या सर्कलमध्ये, चिखलबीड सर्कलमध्ये जवळपास वडवणी तालुक्यामध्ये डॉक्टर सिद्धेश्वर चोले म्हणलं की समोरच्या शेतकऱ्याच्या एक मनावर किंवा त्याच्या चेहऱ्यावर एक समाधान निर्माण होतं. आणि हे मी भरपूर दिवसापासून यांना ओळखतोय की हे समोरच्या व्यक्तीच्या मनासाठी, समोरच्या व्यक्तीच्या चेहऱ्यावर कसं समाधान येईल याच्यासाठी यांचा खूप लढा आहे, म्हणजे याच्यासाठी हे जास्त काम करतात. हा ठीक आहे, अल्प दरात हे पशुसेवा करतात हे मान्य आहे, मात्र प्रत्येक जवळपास मला वाटतं डॉक्टर साहेब हे चिखलबीड सर्कलमध्ये जास्त जास्त काय नाही, पण चिखलबीड सर्कलमध्ये त्या प्राण्यांसाठी, मुख्य प्राण्यांसाठी एक ते जीवनदायक आहेत असंच मला या ठिकाणी वाटतं सर. ठिकाणी आहेत, त्यामुळे डॉक्टर साहेबांना शुभेच्छा देतो. भविष्यात तुम्ही असेच अनेक मोठे डॉक्टर व्हा आणि भविष्यात इतकं प्राण्यांची सेवा करा की भरपूर. आणि तुम्हाला या ठिकाणी वाढदिवसाच्या मी शुभेच्छा देतो. आणि राहिला विषय सर सर आपला की या ठिकाणी भरपूर बोलायसारखं आहे, पण या गोरक्षनाथापेक्षा या अनाथाच्या नाथाविषयी काय बोलायचं, कारण सर मी सरांना अनुभवतोय, समाजाकडून ऐकतोय की बुद्धी असो, सरांना सांगितलं सर तुम्ही जे तुम्ही जे बोल बोललात का हृदय भरून आलं सर, कारण ऊसतोड मजुरांसाठी बीड जिल्ह्यात कुणीच नाही सर. फक्त ऊसतोड मजुरांच्या जीवावर राजकारण करणारे भरपूर आहेत. ऊसतोड मजुरांसाठी मी आहे मी आहे सर. दोनशे त्र्याहत्तर रुपयानं ज्यावेळेस टन होतं त्यावेळेस सर पूर्ण संघटना एकत्र झाल्या मी नेता मी नेता सर, या टायमाला ऊसतोड मजुरांसाठी सध्या एकही कारखान्यानं बिल काढलेलं नाही. कुठेही यांना काय झोपा आल्यात का सगळ्यांना? मग सर प्रत्येक ऊसतोड मजुरांचे लेकर आज पंच्याहत्तर टक्के लेकर सर हे ऊसाच्या पाचाटात जन्मून सर त्यांचं आयुष्यही पाचाटातच जाणार आहे. कारण मी माझा अनुभव सांगतो, माझ्या आजोबांनी ऊस तोडलाय, वडील बी तोडतात आणि मी जर कुठंतरी धडपड मुलांना नसती केली तर मला बी तेच काम होतं. मग त्याच्यासाठी मुलांना आपण शिक्षण घ्या, कारण शिक्षण हे वाघोणीचं दूध आहे, जो पिल तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही असं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना आंबेडकर यांना म्हटलेलं आहे. म्हणून सांगतो मुलांना, एक अनाथाचे नाथ आपले सर यांना मी या ठिकाणी माझ्या हृदयात स्थान देतो. आणि मी पण सांगतो की सर रात्री बारा वाजता फोन करायचा, तुमचा एक शिष्य तुमच्यासाठी जीव द्यायला तयार आहे. कारण हे काम फक्त आणि फक्त त्या गोरक्षनाथाच्या साक्षीने सांगतो सर, हे काम फक्त आणि फक्त एक देव माणूसच करू शकतो, नाहीतर प्रत्येक माणसाला आपला इन्कम सोर्सच पडलेलं आहे. आज या ठिकाणी अनाथासाठी कोणी नाहीये, ऊसतोड मजुरांसाठी कोणी नाहीये. त्यामुळं या ठिकाणी आपले सर्वांचे मायबाप आणि विशेष म्हणजे सर आपण या ठिकाणी आमचे गुरुस्थान आहात, त्यामुळं तुम्ही रात्री बारा वाजताही फोन करा, तुमचा हा शिष्य तुमच्यासाठी हजर आहे. राहिला प्रश्न सर ऊसतोड मजुरांचा, आज जवळपास चौतीस टक्के वाढ ही ऊसतोड मजुरांसाठी सरकारनं फक्त कागदावर दिलेली आहे. मात्र एकाही ऊसतोड मजुरांना त्यांच्या हक्काचा, त्यांच्या कष्टाचा, त्यांच्या घामाचा मोबदला एकही रुपया सध्या सर मिळालेला नाही. त्याचं ताजं उदाहरण माझ्याकडे, कारण मी पण त्या संघटनेत काम करतोय. प्रत्येक कारखानदार म्हणतोय मी देणार आहे, मी देणार आहे, पण देता कधी? आज जवळपास मुकदमांच्या मध्ये भरभडत चाललेत, कारण तीनशे सहासष्ट रुपये एका टनाला आता दिलेले तोडाला, मात्र त्याचा जी आर आपल्याकडे उपलब्ध आहे. कारखानदार म्हणतात थांबा, कुणीही पुढाकार घेतलेला नाही, आम्ही देऊ. अरे दादा, तुम्ही चारशे वीस रुपये त्या मशीनला देतात, इथं माणसं पासष्टात आपला घाम गाळतात ना, यांना द्यायला काय प्रॉब्लेम आहे? मग असे भरपूर प्रश्न या ठिकाणी ऊसतोड मजुरांचे आहेत. पण बीड जिल्हा हा ऊसतोड मजुरांचा जिल्हा सर, ही मला वाटतं बीड जिल्ह्याला लागलेली कीड आहे. तर माझ्या मित्रांनो सर्वांना सांगतो की आपण कुठंतरी शिका, संघटित व्हा, मजबूत व्हा. आपण जर शिकलो तर आपण कुठंतरी कंपनीत काम करू शकतो. मात्र की बीड जिल्ह्याला लागलेली ऊसतोड मजुरांचा जिल्हा, ऊसतोड मजुरांचा जिल्हा ही कूड कीड कुठंतरी आपल्याला आता पुसून काढायची. आणि या माध्यमातून असे आपल्या आमच्या बीड जिल्ह्याला लागलेले, तालुक्याला लागलेले सरांसारखे देवदूत माणसं आपल्या सोबत आहेत. सर एक दिवस नक्कीच आपण सोबत संघर्ष करू सर. आणि असेच ऊसतोड मजुरांचे मुलं सर आपण इतके भरपूर त्यांच्यासाठी काम करतो, जे आपल्याच्यानं होईल ते ऊसतोड मजुरांसाठी करतो आणि करत राहणार आहेत. त्यामुळे या ठिकाणी तुमचा जास्त वेळ नाही घेत, डॉक्टरांना शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जे का रंजने गांजले त्यासी म्हणे जो आपुले, तोची साधू ओळखावा देव तेथेची जाणावा. दादांनी जे प्रखर भाषण केलं, शब्द दिले, ते काळजाला भिडणारे होते आणि ती जी व्यथा आहे ती सत्य आहे. ऊसतोड ऊसतोड कामगारांच्या ज्या व्यथा आहेत, त्यांच्या घरातलं जे दारिद्र्य आहे ते कुणालाही न सवरण्यासारखं आहे. पण तुमच्यातल्या सगळ्यांना आता मोठं व्हायचं आहे आणि ही जी व्यथा आहे ती मुळासकट दडपून टाकायची आहे. आणि बीड जिल्ह्याला लागलेला जो हा कलंक आहे, जी कीड आहे, ही आपल्यालाच संपवायची आहे दादा, दुसरं कोणीही येऊन संपवणार नाहीये.
या ठिकाणी डॉक्टर साहेबाचा वाढदिवस आहे. खरं तर डॉक्टर साहेबांविषयी सांगण्यासारखं खूप आहे, कारण त्यांनी आपल्या जीवनामध्ये अगदी घरची परिस्थिती नाजूक असताना सुद्धा आपलं शिक्षण पूर्ण करून आणि एक खेडोपाडी जाऊन प्रत्येकाला सेवा देण्याचं काम डॉक्टर साहेब या ठिकाणी करत आहेत आणि त्यांचाच आज वाढदिवस आहे. म्हणजे इकडे तिकडे बाहेर वाढदिवस न साजरा करता या अनाथ मुलाच्या सानिध्यात येऊन हा वाढदिवस साजरा करण्याचा योग या ठिकाणी मला डॉक्टर साहेबासोबत आला. आणि दराडे सरनी खूप महत्वाचे असे काही विषय सांगितले, संगत गुण हे, पण खरोखरच संगत गुण चांगले असले तर ते ऑटोमॅटिकली पुढं चांगलं घडत जातो.
जो पानी से नहाता है वो सिर्फ लिबास बदलता है, लेकिन जो पसीने से नहाता है वो इतिहास बदलता है. आणि अशीच इतिहास बदलणारी क्रांतिकारक महामानव आज या ठिकाणी उपस्थित आहेत. सर, खरोखरच खूप छान वाटलं. आणि शिवाजी महाराजांची आई जिजाऊ महासाहेब काय सांगायचे आहे का मित्रांनो? शिवाजी महाराजांना जिजाऊ महासाहेब शिकवण देत होत्या, शिवबा तुला जर एक वर्ष जगायचं असेल तर तू शेतीमध्ये धान्य पेर, शिवबा तुला जर दहा वर्ष जगायचं असेल तर तू झाडे लाव, आणि शिवबा तुला जर उभं आयुष्यच नीट चांगलं जगायचं असेल तर तू माणसं जोड. आणि असंच काम आपले सर करतात. अनाथांचे नाथ पसायदान सेवा प्रकल्पाचे हक्काचं म्हणजे खूप सर तुमचं करावं तेवढं कौतुक कमीच आहे. आणि माझ्याविषयी सर्वांनी मनोगत व्यक्त केलं, सर्वांचा मी मनापासून आभारी आहे. धन्यवाद.